हॅलो नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर मित्रांनो, आता आपला हा पक्षी बॅच नंबर 32मधला 300 नग शिल्लक आहे मित्रांनो. आणि आज 70 दिवसाचा पक्षी झाला आहे, म्हणजे जवळजवळ 2.5 महिन्याचा पक्षी झाला आहे मित्रांनो. आणि आत्ता आपण आत्ता सध्या 250 रुपये प्रतिनगाने कोंबडी आणि 300 रुपये प्रतिनगाप्रमाणे कोंबडा विक्री चालू आहे मित्रांनो. एकदम खात्रीशीर माल आहे आणि फ्रेश आहे माल, निरोगी आहे, टवटवीत आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम फ्रेश कोंबडे आहेत. आणि ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी फार्मवर येऊन माल घेऊन जाणे. आपण कुठेही डिलिव्हरी करीत नाही मित्रांनो, कारण यूट्यूबला बऱ्याच कमेंट येतात की पोहोच देता का, तर आपण पोहोच देत नाहीत. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी फार्मवर येऊन कोंबड्या घेऊन जाणे. तर मित्रांनो, आत्ता सध्याला कोंबडा आपला 1.25 किलोच्या आसपास वजन आहे आणि कोंबडी ही आपली 800 ते 1000 ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, आपला फार्म हा अहमदनगरपासून 55 किलोमीटर दक्षिणेला, पुण्यापासून 100 किलोमीटर पूर्वेला आणि बीडमधून 150 किलोमीटर हे पश्चिमेला आहे.
तर कोणाला पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर संपर्क करावा. तर अंड्यासाठी या कोंबड्या, कावेरी कोंबड्या एकदम छान आहेत मित्रांनो.
बारामतीपासून 60 किलोमीटर उत्तरेला आहे आपण. तर कोणाला घ्यायचे असेल तर पहा, संपर्क करावा.
तर कोणाला पाहिजे असेल तर जरूर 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 संपर्क करा.
माल एकदम खात्रीशीर आहे मित्रांनो आणि एकदम फ्रेश आहे, टवटवीत आहे.
आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kartik Poultry Farm या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला यापुढील व्हिडिओ पाहायला मिळतील.
कोणत्याही कोंबडीचे पंख गेलेले नाहीत किंवा तुम्हाला माल दिसतोय व्हिडिओमध्ये. तर पहा मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल तर जरूर जरूर संपर्क करावा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि जास्तीत जास्त मित्रांनो हा व्हिडिओ शेअर करावा ही विनंती.
धन्यवाद. Tata, bye bye.
धन्यवाद.